ए गुंजन, एक कप चाय टाक ग.
गेली तुझी बायको घर सोडून, चिठ्ठी लिहून ठेवली बघ.
हा, काय? कधी, कुठे, कशी?
अरे ड्रामेबाज, जाय घेऊन ये तिला. तलाक बिलाक घेतली तर अर्धी प्रॉपर्टी द्यावी लागेल.
तिला घेतल्याशिवाय वापस येत नाही बघ. 2-3 दिवस लागले तर लागले. वा रे गुरु, मान गए तुझ्या. आता 2 दिवस फुल एन्जॉय.
नाही तर काय, अशी तर तुमची आई आपल्या दोघांना येऊच दिली नसती.
सेव्हन सीज रिसॉर्ट हेच का निवडलीस ग?
एक तर इथे वॉटर पार्क आहे, लक्झरियस लॉजिंग रूम्स आहेत. मध्ये आल्यानंतर सराउंडिंग वाईब्स बघा ना, किती भारी आहे. बरं, नेक्स्ट टाइम काय बहाणा करायचा?
नेक्स्ट टाइम म्हणजे?
अहो, मी यांची मेंबरशिप घेतली आहे. 1,11,000चं पॅकेज फक्त 51,000 मध्ये. यामध्ये ना पूर्ण परिवारासोबत 7 दिवस राहण्याची सोय, वॉटर पार्कचे 50 तिकीट, पूर्ण वर्षभरासाठी स्विमिंग पूलचा प्रवेश, पूल जवळ अॅनिव्हर्सरी डिनर आहे, होळी, न्यू इयर पार्टीसाठी VIP free entry, मुलाचा बर्थडे सुद्धा फ्रीमध्ये, फूडवर 10% एक्स्ट्रा सूट, लग्नासाठी, बिझनेस मीटिंगसाठी, सर्व फंक्शनसाठी हॉल्स उपलब्ध आहेत. Seven seize resort, Nanded Ardhapur road, आसना पुलाजवळ, अनुसया गार्डनच्या शेजारी, नांदेड.